काँग्रेस राष्ट्रवादीने ईर्षेच्या राजकारणापेक्षा विकास कामांना प्राधान्य द्या, आमदार शशिकला जोल्ले यांचा विरोधकांवर घणाघात. बोरगाव येथे अमृत 2 पाणी योजनेचा शुभारंभ. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यापासून निपाणी मतदारसंघात सध्या ईर्षेचे राजकारण सुरू आहे. आपण नेहमी विकास कामांवर भर दिला आहे. बोरगाव येथील शाश्वत पाणी योजनेसाठी अण्णासाहेब जोल्ले खासदार असताना मी व ते स्वतः जाऊन 2021 साली दिल्ली येथे पत्रव्यवहार केला होता. अमृत 2 योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून आमच्या प्रयत्नाने मंजूर झाली आहे. पण काँग्रेस व राष्ट्रवादी याचे श्रेय घेऊन घाई गडबडीत उद्घाटन केले. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शासकीय कार्यक्रमाला आमदार हे अध्यक्ष असतात. शासनाकडून निधी आणण्यासाठी सुमारे 1.5 ते 2 वर्षे लागतात. खासदार निवडणूक झाल्यानंतर केवळ 7 महिन्यात निधी मंजूर झाला असे सांगून लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. दिशाभूल करण्यापेक्षा विरोधकांनी विकास कामांवर अधिक भर द्यावा, असा टोला आमदार शशिकला जोल्ले यांनी विरोधकांना दिला. त्या बोरगाव निपाणी येथे कर्नाटक शासनाच्या वतीने 18 कोटी 98 लाख अनुदानातून मंजूर झालेल्या अमृत 2 या पाणी योजनेच्या शुभारंभप्रसंगी बोलत होत्या. पुढे जोल्ले म्हणाल्या, निपाणीसह आपण बोरगावच्या सार्वजनिक विकासासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला आहे. रस्ते, गटारी, पथदीप हे मूलभूत सुविधा
ते अधिकार शाश्वत नसतंय, शाश्वत नसतंय. अधिकार असू दे किंवा नाही असू दे, पहिला आम्हाला कुठलाही अधिकार नव्हता आमच्या दोघा नवरा बायकोंना, तरी देखील आम्ही जोल्ले ग्रुपच्या वतीनं अनेक भरपूर सेवा आम्ही समाजाचं केलेलं आहे. आज देखील मी विनंती करतोय, तुमचा आशीर्वाद आहे, जितकंपर्यंत तुमचा आशीर्वाद असणार तेवढंपर्यंत तुमचा सेवा मी करणार. त्या पद्धतीनं आज जे काही हे काम झालेलं आहे, 18 18 कोटी, मला मराठी आकडा एक येत नाही, 18 कोटी
कार्य केले आहे. या योजनेच्या 3ची वेळ दिली होती. यासाठी आपण नगरपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक यांना आमंत्रित करा असे अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र विरोधकांनी सकाळी उद्घाटन करून लोकांची दिशाभूल केली. विकासासाठी एकाच व्यासपीठावर येण्यासाठी मला कोणतीही अडचण नाही. 18 कोटी 98 लाख निधी उपलब्ध करण्यासाठी मी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र व राज्य शासनाकडून विशेष प्रयत्न केले आहे. कार्यक्रमास ज्येष्ठ नेते रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, जयकुमार खोत, सुनील पाटील, नगरसेवक शरद जंगटे, शीतल अमन्नावर, बाबासाहेब चौगुले, युनुस मुल्लानी, अण्णा पाटील, रमेश मालगावे, शिवाजी भोरे, जितेंद्र पाटील, अमित माळी, शेषू इदमाळे, महिपती खोत, फिरोज अफराज, अजित कांबळे, विष्णू तोडकर, शिशिर सातपुते, राणी बेवनकट्टी, अक्षय पवार, नम्रता देसाई, अजित तेरदाळे, संजय महाजन, सर्जेराव धनवडे, नारायण अडेकर, मुख्याधिकारी SB Todkar यांच्यासह नागरिक व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. जनसंदेश न्यूजसाठी बोरगावहून आमचे प्रतिनिधी प्रशांत कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका
तिथले सर्व नगरसेवक या म्हणून सांगितलं, तर मी तोडकरला सांगितलं होतं, सगळ्यांना फोन कर, माझा तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, खासदारांना पण कर आणि पट्टण पंचायतीच्या सगळ्या मेंबरना कर, अध्यक्षला कर, उपाध्यक्षला कर आणि मी येतो, कारण मी ह्या निपाणी मतदारसंघाची लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, मला त्यांना सगळ्यांना घेऊन मी करायला तयार आहे. माझं कुठलाही तिळा एवढा शंका नाही आहे. मी दिलेला टाइम 3 आहे आणि 3ला मी यायच्या आधी खासदार येतात, पट्टण पंचायतीवाले येतात आणि अधिकारी सांगतात मॅडम या लागल्यात, 5 मिनिटं थांबा, तर नाही म्हणून गडबडीत उद्घाटन करून भाषण करून गेलं. का भीता म्हणतो मी, या ना माझ्याबरोबर, मी टाइम दिलोय त्याबरोबर तुम्ही कुठल्याही टाइमला तुम्ही कुठलंही उद्घाटन सांगा, मी यायला तयार आहे, कारण माझा मतदारसंघ आहे, मी माझ्या मतदारसंघात मी अध्यक्ष असतोय. तुम्ही कुठलाही कार्यक्रम करा, तुम्ही केंद्रातून निधी आणा, राज्यातून निधी आणा, तुम्ही कार्यक्रम करा, अध्यक्ष म्हणून मला बोलवा, मी यायला तयार आहे. मी सांगितलेल्या टायमाला तुम्ही का येत नाही? मी यायच्या आधी तुम्ही करून जाता म्हटल्यावर हे काय हाय परिस्थिती लोक समजून घेतात, मला सांगायचं गरज नाही आहे. ऑटोमॅटिक लोक समजून घेतात, त्याच्यात काही मला गरज नाही आहे. ज्या वेळेला इथं सरकार आल्यापासून कसं दादागिरी करतात म्हणायचं, मला यर्नाळच्या कार्यक्रमामध्ये माझं ग्रामपंचायतीचं इमारत उद्घाटन होतं, मी तारीख दिलोय, आमचे कार्यकर्ते तिथं अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सगळेजण मिळून पूजा घालायला लागल्यात. त्या वेळेला पण असंच पूजा घालणाऱ्यांना लवकर लवकर पोलीस येऊन घालून त्या लोकांना वडून टाकलं आणि ते आम्ही उद्घाटन करत असताना त्या पूजा घातलेल्या रूमला सील केलं, कारण कोणतरी सांगितलं म्हणून इथं अधिकारी करायला लागलं. तर मी अधिकाऱ्यांना एक विनंती करतोय, कोणी सांगतील, कोणी तुमच्याकडं करून घेतील, त्यांनी तुमच्या ह्याच्यामध्ये गावात नाहीत, परंतु सस्पेंड व्हायचं असेल तर अधिकारी होतात, कशात पण पाप नाही त्यांचा. परंतु आम्ही मी म्हटलं त्याला, मी 3ला सांगितलं, तू 2ला ओपनिंग केलास, मी उद्या तुझ्यावरती ॲक्शन घेणार. आम्ही ॲक्शन घेणार अधिकाऱ्यांच्या वरती, परंतु अधिकारी गावतात असं पेचीमध्ये अधिकाऱ्यांना आणू नका म्हणून मी काँग्रेसवाल्यांना विनंती करून सांगतोय. कारण काम करा, हेल्दी कॉम्पिटिशन करा, कामाबद्दल बोला, काम ईर्ष्येनं करूया, परंतु त्या ईर्ष्यामध्ये असं लोकांना दिशाभूल करू नका आणि अधिकाऱ्यांना पेचामध्ये घालू नका. म्हणून मी विनंती करतोय, तुम्ही कुठेही बोलवा, मी यायला तयार आहे. कुठलाही कार्यक्रम उद्घाटनला बोलवा, मी आलो नाही तर मला सांगा, कारण माझा मतदारसंघ आहे, माझी जनता आहे. तुम्ही पण कामं करा, मी पण कामं करतो, परंतु त्याच्यामध्ये श्रेयवाद नको. जे खरं आहे ते बोलायला शिका आणि कुठलंही काम मिळून मिसळून करा. हाय ना, आज मी तारीख दिली म्हटल्यावर 3ला यायला पाहिजे होता. 3ला तुम्ही आला असता तर काय आम्ही काय स्टेजवरनं हकललं असतं? आम्हाला कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहे, कोण आलं तरी देखील. परंतु असं करणं आणि लोकांना दिशाभूल केला तर लोक तुम्हाला करेक्ट उत्तर देतात. म्हणून.